कोकण रेल्वे महाडमधूनच गेली पाहिजे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाड शहर अध्यक्ष पराग वडके यांचे दुसऱ्या दिवशीही आमरण उपोषण सुरू. महाडकरांना मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील प्रवासाच्या यातनेतून सुटका होण्यासाठी, महाड बाजारपेठेतील व्यापार विश्वाला झळाळी येण्यासाठी, महाडकरांचे अर्थविश्व गतिमान होण्यासाठी, मुंबई पुणे येथे शिकणाऱ्या महाडकर विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी कोकण रेल्वे माझ्या महाडमधूनच गेली पाहिजे या तमाम महाडकरांच्या तब्बल 3-3.5 दशकाच्या स्वप्नाचा पाठपुरावा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली महाड शहर अध्यक्ष पराग वडके यांनी बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी महाड येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण सुरू केले आहे. आपल्या मागणीवर ठाम भूमिका घेत आज दुसऱ्या दिवशीही पराग वडके यांचे आमरण उपोषण सुरू आहे. यावेळी उपोषण ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल, कोकण तक.